हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 22 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे श्रावण अमावस्या. तर या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्टला सकाळी 11:55 होणार आहे आणि याची समाप्ती 23 ऑगस्टला सकाळी 11:35 होणार आहे. आणि म्हणून पिठोरी अमावस्या 2 दिवस साजरी केली जाणार आहे. पण या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांना यश मिळण्यासाठी यासाठी अमावस्या पिठोरी अमावस्येला व्रत करत असते. जर तुम्ही सुद्धा या श्रावण अमावस्येचं म्हणजेच पिठोरी अमावस्येचं व्रत करणार असाल तर ते तुम्हाला 22 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायचं आहे. या दिवशी पोळा हा सण सुद्धा साजरा केला जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे देखील वेगवेगळं असतं. तर ही श्रावण अमावस्या जी आहे तर ती आपण पिठोरी अमावस्या म्हणून साजरी करत असतो आणि या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आनंदी आयुष्यासाठी उपवास करून संध्याकाळी कणकेचे 9 दिवे तयार करून त्या दिव्याने मुलांचं औक्षण करत असतात आणि त्यामुळे मुलांचं जीवन हे वर्षभर निरोगी आणि चांगले राहते. तसेच या पिठोरी अमावस्येला देवी पार्वती आणि 64 योगिनींची पूजा करतात. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनींसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आणि म्हणूनच या दिवशी महिला पिठांपासून 64 योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्याची पूजा करत असतात असं मानलं जातं. तर या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती ही प्रसन्न होते आणि महिलांना संततीचे सुख देते. याशिवाय या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करण्याची देखील प्रथा आहे. तसेच या पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असंही म्हणतात, कारण या दिवशी कुशगवताचेही विशेष महत्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते आणि या कुशाने पूर्वजांना तर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. तर ही श्रावण अमावस्या अतिशय पवित्र असल्यामुळे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. जर या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात आणि त्या व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. पण या दिवशी सर्वांनाच पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरीच पिठोरी अमावस्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. 7 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन फक्त एका दिवसात इच्छापूर्ती होईल आणि तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी पिठोरी अमावस्येला किंवा शनिवारी शनी अमावस्येला करायचा आहे, कारण ही अमावस्या 2 दिवस आलेली आहे आणि त्यामुळे या 2 दिवसातून तुम्ही हा उपाय कधीही करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दोन्ही दिवस सलग हा उपाय करू शकता. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी एक वस्तू ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही दोष असतातच आणि हे स्नान आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून करायचं आहे. जर ब्रह्ममुहूर्तावरती करणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तर तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या म्हटलं की स्नानाला विशेष महत्व दिलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला या पिठोरी अमावस्येला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. बऱ्याच वेळेला कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतातच असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण व्हाव्यात, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावे यासाठी आपल्याला या पिठोरी अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच आपल्याला जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी आपली इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रत्येक जण कठोर परिश्रम सुद्धा करत असतो, पण हे कष्ट करून सुद्धा आपल्याकडे यश, संपत्ती, पैसा येत नाही आणि कारण आपल्यामध्ये काही दोष असतात, काही नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असेल तर अशा वेळेला आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं आणि म्हणून या दिवशी आपण जर हा उपाय केला तर आपल्याकडे भरपूर पैसा येईल, लक्ष्मी माता कुबेरांची कृपादृष्टी ही आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना देखील करावा लागणार नाही. माता लक्ष्मी कुबेर ही धनाची देवता मानली जाते आणि जर ही लक्ष्मी किंवा देवी देवता आपल्यावरती प्रसन्न झाल्या तर आपल्याला कधीही आर्थिक समस्या या येणार नाही. तसेच ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, सुख समृद्धी वाढत असते, संपत्ती आणि नातेसंबंध हे चांगले होतात, करिअरसाठी चांगल्या संधी उपलब्ध होतात, आपलं भाग्य जे आहे तर ते सुद्धा उजळत असतं आणि आपल्याला आपल्या मनाप्रमाणे यश देखील मिळत असतं. बऱ्याच वेळेला कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, पण विशिष्ट तिथींवरती जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे नक्कीच प्राप्त होते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूला अशी जाणाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, पण त्यांच्या मनात आपल्याबद्दलच वाईट भावना असते. तर ते नेहमी आपलं वाईट होण्यासाठीच प्रयत्न करत असतात आणि अशा लोकांचा आपल्याला दोष हा लागत असतो, ज्याला शत्रुदोष, शत्रुबाधा किंवा नजरदोष असं सुद्धा म्हटलं जातं. तर असा शत्रूंचा त्रास, शत्रुदोष, नजरबाधा दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा हे शुद्ध आणि पवित्र होत असते. अमावस्या असा हा दिवस आहे जो महिन्यातनं एकदा येतो आणि या दिवशी आपण नकारात्मकता ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एक काचेची वाटी घ्यायची आहे. काचेची वाटी नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरी सुद्धा चालेल आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला एक मूठभर खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा घेऊ शकता. आणि यानंतर ही मिठाची वाटी आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळेला ओवाळून घ्यायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरनं तुम्हाला ही मिठाची वाटी ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती मिठाची वाटी आपल्या बाथरूममध्ये एका कोपऱ्यामध्ये नेऊन ठेवायची आहे. आणि घरातील प्रत्येक व्यक्ती जेव्हा आंघोळीला जाणार आहे तेव्हा त्या व्यक्तीने त्या वाटीतील चिमूटभर मीठ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण हे मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करत असते. मिठामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती असते आणि म्हणून थोडंसं मीठ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच चिमूटभर काळे तीळ सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. अमावस्येच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकले तर प्रखर पितृदोष हा आपला दूर होतो आणि पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. सोबतच तुम्हाला एक कापराची वडी घ्यायची आहे आणि कापूर हा सुगंधित असतो आणि शुक्रवारी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये सुगंधित वस्तू टाकली म्हणजे थोडासा कापूर टाकला तर कुबेर देवतेची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते आणि जीवनामध्ये आपली प्रगती होऊ लागते. तसेच या व्यक्तीची तिजोरी सुद्धा कायम पैशांनी भरलेली राहते आणि म्हणून आपल्याला सुगंधित एक कापराची वडी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही ती बारीक करून टाकली तरी सुद्धा चालेल किंवा तसाच अख्खा कापूर टाकला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून थोडंसं गंगाजल हे सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे एखादं पवित्र नदीचं पाणी असेल, गंगेचं पाणी असेल तर ते सुद्धा तुम्ही गंगाजल म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे 50 रुपयांची गंगाजलची बॉटल मिळते, तर तिथून तुम्हाला ते आणायचं आहे आणि त्यातील गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होतं आणि आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर प्रत्येक व्यक्तीने या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि शक्य असेल तर या दिवशी स्त्रियांनी आवर्जून व्रत करा, कारण ही अमावस्या मुलांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. तुमच्या मुलांच्या आयुष्यात काही अडचणी असतील, समस्या असतील, तर मुलं सतत आजारी पडत असतील, किरकिरेपणा करत असतील, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून व्रत करा आणि माता पार्वतीची पूजा करा. त्यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतील. आणि स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि या दिवशी देवांना तुम्हाला पंचामृताने स्नान घालायचं आहे, देवांना शांत करायचं आहे, देवघर हे स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचं आहे, कारण या अमावस्येनंतर 2 दिवसांनी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. त्यामुळे देवघर हे स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचं आहे, देवांना स्वच्छ स्नान करायचं आहे, सुगंधित धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक लोटा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे, पिण्याचं पाणी. आणि त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडी साखर घ्यायची आहे आणि थोडेसे काळे उडीद जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एक रुईचं पान घ्यायचं आहे. रुईच्या पानांची माळ तुम्हाला करून घ्यायची आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल किंवा हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यावर तुम्हाला हे जल मारुतीला अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला ही माळ मारुतीला अर्पण करायची आहे, म्हणजे घालायची आहे. नारळ, खडीसाखर जे काळे उडीद आपण आणलेले आहेत तर ते मारुतीला अर्पण करायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचा पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व शत्रू नष्ट होण्यासाठी, पितृदोष हा दूर होण्यासाठी, जीवनातील सर्व समस्या या निघून जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर या अमावस्येच्या दिवशी मारुतीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे पुरुषांनी तरी आवर्जून हा उपाय नक्की करा. घरातल्या पुरुषांनी हा उपाय केला तर त्याचं संपूर्ण फळ हे संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होत असतं आणि संपूर्ण कुटुंबातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करायचं आहे आणि जे काही महत्त्वाचं काम करायचं आहे तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.